नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण आषाढी एकादशी याविषयी मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी एकादशी ही हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र तिथी आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि विशेषतः महाराष्ट्रात पंढरपूरच्या विठोबाच्या मंदिरात लाखो भक्तांची गर्दी होते. वारकरी पूर्ण महाराष्ट्रातून विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी दिंडीने येतात. या दिवशी व्रत ठेवले जाते आणि उपासना करून भक्त भगवान विष्णूंची उपासना करतात. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशीही असे म्हणतात, कारण या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेत जातात. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रातील पंढरपूर येथे विठ्ठलाची वारी केली जाते. ही वारी म्हणजे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाची एक अत्यंत महत्त्वाची धार्मिक यात्रा आहे. या वारीत हजारो वारकरी पंढरपुराकडे जातात आणि विठ्ठलाच्या चरणी माथा टेकवतात. आषाढी एकादशीला आळंदीवरून ज्ञानेश्वरांची, देहूवरून तुकारामांची, त्र्यंबकेश्वर येथून संत निवृत्तीनाथांची, उत्तर भारतातून संत कबीर यांची, तर पैठणवरून एकनाथ महाराजांची पालखी पंढरपूरला विठोबाच्या दर्शनासाठी येतात. या पालख्याबरोबर सर्व भाविक पायी विठुनामांचा गजर करत पंढरपूरला पोहोचतात. एकादशीच्या दिवशी पहाटे उठून चंद्रभागेत तीरी स्नान करतात, तुळस वाहून विष्णूंची पूजा करतात, दर्शन घेतात, विटेवर उभ्या असलेल्या विठ्ठलाचे दर्शन घेतात. या दिवशी सर्व भाविक उपवास करतात. आपल्या शेतात पेरणी करूनच हे शेतकरी बांधव वारीला निघतात. पंढरपूरला विठोबाच्या पायी मस्तक ठेवून यंदाची सुगी चांगली येऊ दे, अवघ्या मानवजातीवर कोणतेही संकट येऊ देऊ नकोस असं मागणं ते विठोबाकडे मागतात. मोठ्या भक्तिभावाने महाराष्ट्रातील लाखो भाविक ही परंपरा पाळतात, हे पाळताना आपल्याला दिसून येते. आज आपण मराठी माहिती आषाढी एकादशी या निमित्त थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.